नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं घाटंजी तालुक्यातून बैलजोडी आलेली आहे. जोडी मालकाचं नाव आहे मंगेश धांडे, गाव जरंग, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ. आणि जोडी जे आहे ते सहा सात आठ गोरे आहे, कामाला चालू आहे. आणि किंमत ठेवली आहे गोऱ्याची एक लाख वीस हजार रुपये. चांगले उंच पुरे मोठ्या मापाचे गोरे आहे, एक धामण्या रंगामध्ये एक पांढऱ्या रंगामध्ये. जर कोणाला हे जोडी घ्यायची असेल तर मंगेश भाऊचा मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे, सत्याऐंशी सदुसष्ट सत्तेचाळीस एक्क्याऐंशी बावन्न. मोबाईल नंबर आहे सत्याऐंशी सदुसष्ट सत्तेचाळीस एक्क्याऐंशी बावन्न. या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. कामाची न मारण्याची पूर्ण खात्री दिली आहे. आणि अशा प्रकारचे व्हिडिओ आपणही यूट्यूबच्या माध्यमातून बाकी कास्तकारापर्यंत पोहोचू शकता. तुम्हाला असा एक व्हिडिओ बनवायचा असा आडवा आणि बाकी सर्व माहिती बैलाची मला व्हॉट्सअपवर पाठवून दिली, त्यासाठी माझा व्हॉट्सअप नंबर आहे नऊशे बावन्न नऊशे छत्तीस पंच्याहत्तर सदुसष्ट. या नंबरवर पाठवून दिली का मी तो व्हिडिओ यूट्यूबवर टाकीन आणि बाकी कास्तकार पाहतील. जर कुणाला जोडी पसंत आली तुमची तर तुम्हाला नक्की कॉल करतील, नाही का. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फक्त शनिवार रविवार दोन दिवस आपल्याला व्हिडिओ म्हणजे टाकू नका विक्रीसाठीचे, कारण कसं आहे शनिवार रविवारला असतो पुसदचा बैल बाजार, दिग्रसचा बैल बैल बाजार. आणि बैल बाजाराच्या दिवशी मग आपल्याला त्या ठिकाणी जाऊन तिचा व्हिडिओ बनवावं लागते, त्या दिवशी आपलं होत नाही व्हिडिओ बनवणं. तर मधातनी तुम्ही सोमवारपासून शुक्रवारपर्यंत व्हिडिओ टाकू.